धरा धरा धरा. या की, धरा की, धरा धरा. आपल्या मावळ भागातील बैलगाडा शर्यतीतील सहभाग होणारे आपल्या तुंगार्ली गावचे मावकर, अतिशय सुंदर गाडी छान घाटापर्यंत आली होती. काही कारणास्तव थोडासा गोंधळ झाल्यामुळं आता आज त्यांचा बरोबर कार्यक्रम फिट होता 2025, म्हणून जो मालकाशी आपण मुलाखत. बैलाचं नाव काय महाराज?
राजू मावकर.
राजू मावकर. आतापर्यंत बैलाने किती वेळा घाटाचा राजा झाला?
मागच्या सीझनला बराच झाला आहे बैल, फायनलला राहिला.
आता 2025मध्ये तुम्हाला काय वाटतं, आजचा जो घाट आहे, तुमची जी अपेक्षा होती, थोडंसं नाराज झाला, त्याबद्दल काय असो?
काय नाही, आज
तरीसुद्धा होणारी बारी आहे. तरी बैलाविषयी तुम्ही काय सांगू शकता? बैलाचं नाव काय आहे?
बैलाचं नाव शिवा.
चला, शिवा बैलाकडून आज जे घाटात लोकांनी पब्लिकने पाहिलं, जवळजवळ पाऊण घाटामध्ये गाडी 10 सेकंदला होती.
बरोबर.
पण थोडंसं काय कारण असतो, चुका होत असतात, काही होत असतात, म्हणून तुम्हाला पुढच्या भविष्यासाठी तुमच्या बैलाला 2025च्या प्रत्येक घाटामध्ये घाटाचा राजा हो एवढीच पांडुरंगातर्फे प्रार्थना करतो आणि तुंगारले मावकर यांचं नाव मावळ तालुक्यामध्ये हिंदी केसरी व्हावा एवढीच देवाकडे प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.